नमस्कार, मी तुमचा लाडका मित्र Harsh Tandel. स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि आज आहे गोकुळाष्टमी, तर आपला सण साजरा करायला आपण माहीमला चाललेलो आहे. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. स्टेशनला पोचलेलो आहे. थोड्या वेळात आपली ट्रेन येईल. मी इकडनं मग ऑफिसला जाईल. ऑफिसवरनं मग दुपारी सुटेल. मग तेव्हा बघू आपल्याला संध्याकाळची काय काय तयारी करायची आहे. पूजेचं सगळं साहित्य आणायचं आहे. खूप कामं बाकी आहेत. गेल्यावर बघूया काय काय करता येईल. जेवढं आपल्या परीने होईल तेवढं करायचा मी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, मला एक बोलावंसं वाटते की पहिला जे आपण यंगस्टर्स होते, जे 90sची जी पिढी होती आपली, ती एवढ्या मोठ्या उत्साहात सण साजरा करायची की आपण कुठला सण येत असेल तर आपण खूप आतुरतेने वाट बघायची. पण आता जे जे यंगस्टर्स आहेत ना, ते जरा या बाबतीत खूप कमी पडत चाललेले आहेत. म्हणजे त्यांना ना एक वेगळ्या दुनियेतच आहेत ते लोक. तर मला तरी वाटते की त्यांनी पण जरा जो आम्ही जसा जोश दाखवायचे, जसं जल्लोषात आपला सण साजरा करायचे, त्याच पद्धतीने त्यांनीही साजरा केला पाहिजे. कारण ते जरा भटकले आहेत असं मला तरी वाटते. तर प्लीज काही करून आपले सण असे तुम्ही बंद पडतील असं काही करू नका. आपला सहभाग पूर्णपणे आपल्या सणांमध्ये द्यावा. आम्ही तेव्हाही जॉबला जायचो आणि आताही जॉबला जातो. जेवढा वेळ आम्हाला जॉबमधनं काढून आपल्या मंडळासाठी देता येतो तेवढा वेळ आम्ही इथेही देतो. तर तुम्हीही तसं केलं तरी एक आनंद होईल आम्हाला पण, कारण आता पुढचं मंडळ तुम्हालाही सांभाळायचं आहे. आता आपण ऑफिसला पोचलेलो आहे. थोडं वर्क करूया, मग इकडनं दुपारी निघूया. आता कॉलनीत पोचलेलो आहे आम्ही, तर जातो मंडपामध्ये, बघूया पोरांनी काय काय तयारी केली आहे. मला तर वाटत नाही पोरांनी काही तयारी केली असेल, मला 100% विश्वास आहे त्यांच्यावर. तरी जाऊन बघूया. बिनकामाची पब्लिक.
आज रात्री लपड, आज रात्री लपड मध्ये लपड.
हे बघा, तोंड बघा यांची, तोंड बघा. मंडप खाली आहे पूर्ण बघा. अरे प्रेम फास्ट घ्यायचा विचार आहे का इथे? फायनली पोरांनी मनावर घेतलेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे बाकडे लोड होत आहेत आपल्या आता मंडपामध्ये, तुम्ही बघू शकताय. सरपेला का मेरे सरपे. आणि आपलं काम चालू झालेलं आहे. हा आपला फ्लेक्स आहे आणि गोविंदा मला मदत करतोय फ्लेक्स लावायला. पाटील पण आहे आपल्या सोबत आणि भावीन आहे. काय चिया बाय, कसं आहे? आणि इथे आता बॅनर बिनर लावतो आपण पाठीमागे. तो आडवा घेतो, मी आडवा करतो. हा आडवा कर, आडवा खेचायला भेटेल. पकडतो गोविंदा हातात.
हे बघा आजकालची पिढी, हे कामं टाकून सगळे पबजी खेळायला बसलेत. हा, आज सण बी नाही, काय लाजबीज वाटते की नाही तुम्हाला? हा, गावी असताना वेगळी मजा असते. आज सण आहे आपला. आपला बॅनर फिक्स झालेला आहे. थोड्या वेळात आपली इथे कृष्णाची मूर्ती येईल. मग रात्री 12 वाजता आपला कार्यक्रमाला सुरुवात होईल. आणि हंडी बांधायची तयारी चालू आहे. खेच. जाऊन दे वरती हळू.
बोल बोल जागेवाले महाराज की साईनाथ महाराज की गणपती बाप्पा होळी माते की गोविंदा गोविंदा माहीमच्या लाडक्याचा
जय. जय. मोरया. जय. गोविंदा. विजय असो. कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची.
दर्शन माते मन कामना पूर्ती.
आणि आजच्या दिवसाचा कार्यक्रम तुम्ही बघितला असेल. तर उद्या गोपाळकालाचा दिवस आहे, तर उद्या आपण पूर्ण मुंबईत हंडी फोडत फिरणार आहे. तर सगळ्यांनी आता आपण उद्या भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, गुड मॉर्निंग. आणि ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होते तो दिवस आज उजाडलेला आहे. आणि पावसाने काल रात्रीपासून जोर पकडलेला आहे, तो अजूनपर्यंत चालूच आहे. तर आता बघूया, मी गार्डनमध्ये पोचलेलो आहे, नाश्ता वगैरे करूया, मग नंतर आपल्याला पूर्ण मुंबईमध्ये थर लावत फिरायचं आहे. आणि फायनली यावर्षी पोरं रेडी आहेत टायमाच्या अगोदर. आणि आपला सर्वेश भाऊ, पोरांचा नाश्ता पण चालू झालेला आहे. यावेळी पहिल्यांदा पोरं जरा लवकर आलेले आहेत, टायमात आलेले आहेत आणि पोरं रेडी आहेत. रेडी आहेत की नाही पोरांनो?
150 रुपयाला काय काय दिला आम्हाला. बोल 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 बोल, जागेले महाराज की गणपती बाप्पा साईनाथ महाराज की होळी माते बाईकच्या लाडक्याचा
जय, मोरया, जय, की जय, विजय गोविंदा गोविंदा गोविंदा. आरामात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. आरामात बस, आरामात बस. ये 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 ये, आरामात ये, आरामात ये. आणि आपला जागेला मान देऊन झालेला आहे. आणि आता थोड्या वेळात आपण सगळेजण इकडनं निघतोय. पहिला आपण जांभोरी मैदानला जाणार आहे, तर मग आपण तिथेच भेटूया डायरेक्ट. आणि आपला दरवर्षीचा बाईक पार्टनर प्रणय राऊत माझ्यासोबत जॉईन झालेला आहे. आणि आता आपण जांभोरी मैदानात जायला निघालेलो आहे. खूप उशीर झाला आहे, गाडी जरा बंद पडलेली, सगळी पोरं पुढे गेलेले आहे आणि आता आपण मागे आहेत. तर बघूया, जाऊया आणि सगळं फुटेज जरा कव्हर करूया. आणि आपला अजून एक खास मित्र प्रशांत आणि भावेश सर, यावेळी या दोघांनी मॅनेज केलेलं आहे सगळं. आपण आता जांभोरी मैदानाकडे पोहोचलेले आहेत, तर आतमध्ये जाऊया आणि आपले थराची एन्जॉयमेंट घेऊया. आतमध्ये एंटर झालेला आहेत मित्रांनो आणि पाणी बघू शकता तुम्ही पाठीमागे पूर्ण जांभोरी मैदान कसं कसं भरलेलं आहे पावसामुळे. भाई जयेश भाऊ ऑन फायर, कम ऑन जेडी. भाई लोक, मी काय बोलतोय, पडू नका, डायरेक्ट चॉकलेट होणार. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला.
स्टेजवर गर्दी करू नका. सिरियल नंबर प्रमाणे आम्ही गोविंदा पथकांना इथे संधी देणार आहोत.
वरळी सिरियल नंबर 7 गोविंदा, जय महाराष्ट्र वरळीला सुरुवात झालेली आहे. 7 नंबर.
या ठिकाणी माननीय आमदार संजय उपाध्यायजी आपल्या परिवर्तनाची दहीहंडी 2025 साठी इथे आपल्याला भेटायला आलेले आहेत. त्यांची उपस्थिती इथे दाखवलेली आहे. परिवर्तनाची हंडी 2025, आपण सगळे त्यांचं इथे मनापासून स्वागत करूया.
सिरियल घ्या ना, सिरियल नंबर घ्या ना.
असा हा सांस्कृतिक सोहळा इथे दरवर्षी साजरा केला जातो आणि असे मोठमोठे माननीय सन्माननीय लोक आपल्याला इथे भेट द्यायला येत असतात.
सर्व मंडळांना कृपया सहकार्य करा. सिरियल प्रमाणे सर्व नंबर घेऊ आपण, सर्व नंबर घेऊ. दादा तू खाली जा, तू 51 नंबर आहेस, तू खाली जा, कृपा कर. नंबर घेतो पुढच्या वेळी.
गोविंदा पथकांना विनंती आहे, जोपर्यंत इथून टोकन नंबर आणि गोविंदा पथकाचं नाव अनाऊन्स होत नाही तोपर्यंत कोणी थर लावणार नाही, ते ग्राह्य धरलं जाणार नाही. कारण
तो हा कुठे सावंत कुठे विचार ना.
1 2 3 4, सावकाश सावकाश. 5 थराची सलामी देण्याचा प्रयत्न. ओमकार, ओमकार गोविंदा पथक, सावकाश. 1 2 3 4 5, इथे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
यशस्वी 5 थरांची.
ओमकार मित्र मंडळ पहिले 6 थर रचून नंतर 5 थरांनी ते मालाची अंडी फोडणार आहेत. कृपया सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, त्यांना प्रोत्साहन केलं. हे आपलं माहीमचंच मृदुंगाचार्यामधलं मंडळ आहे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे टाळ्या वाजवून. सुंदर मनोरा असा त्यांनी रचलेला आहे. 6 थराची ते सलामी देणार आहेत आणि ही सुंदर अशी सलामी त्यांनी दिलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रमंडळ मृदुंगाचार्य. टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हॅलो.
आणि चला, एरियात पोचलेले आहेत आणि पोरांची जेवणाची सोय झालेली आहे.
रसा.
काय आहे जेवायला?
बघा sir, veg pulao.
Veg pulao भाई.
व्हेज कोरमा आहे.
आणि हे काय?
खाली टोप.
ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी खाली प्लेट.
खाली टोप भरपेट.
आणि आपली पब्लिक पूर्ण जमा झालेली आहे.
पाव खायला.
आपली पोरं आज खूप दमलेले आहेत, खूप मेहनत केलेली आहे.
सकाळपासून काय जेवली नाहीत, पण आता जेवतील. अरे तारी
जाऊन जाऊन भाऊ खूप मेहनत करतो. भाऊला जाऊन पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.
नंतर याला दोन लाफे द्या. फाट फाट.
कशी आलाय पावभाजी भाई? किती पाव खाणार आहे? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या भावाच्या चॅनलला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती होळी माते की बोल बोल जागायला महाराज की गोविंदा गोविंदा.